नमस्कार, पाटील टॉकीजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन अतिशय सुंदर आणि सोपे असे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. सद्गुरु घरचे अमृत पिले बाई ग, सद्गुरु घरचे अमृत पिले बाई ग, निंदकाचा विचार केला नाही ग, निंदकाचा विचार केला नाही ग. सद्गुरु घरचे अमृत पिले बाई ग, सद्गुरु घरचे अमृत पिले बाई ग, निंदकाचा विचार केला नाही ग, निंदकाचा विचार केला नाही ग. अमृत पिले एक घोट, त्याने भरले माझे पोट, त्याने भरले माझे पोट. अमृत पिले एक घोट, त्याने भरले माझे पोट, त्याने भरले माझे पोट. सद्गुरु घरचे अमृत पिले बाई ग, सद्गुरु घरचे अमृत पिले बाई ग, निंदकाचा विचार केला नाही ग, निंदकाचा विचार केला नाही ग. सद्गुरु घरचे अमृत पिले बाई ग, निंदकाचा विचार केला नाही ग. अमृत पिले एक वाटी, गुरु बहिणीच्या झाल्या भेटी, गुरु बहिणीच्या झाल्या भेटी. अमृत पिले एक वाटी, गुरु बहिणीच्या झाल्या भेटी, गुरु बहिणीच्या झाल्या भेटी. सद्गुरु घरचे अमृत पिले बाई ग, सद्गुरु घरचे अमृत पिले बाई ग. निंदकाचा विचार केला नाही ग, निंदकाचा विचार केला नाही ग. अमृत पिले एक पेला, गुरुने मला मंत्र दिला, गुरुने मला मंत्र दिला. अमृत पिले एक पेला, गुरुने मला मंत्र दिला, गुरुने मला मंत्र दिला. सद्गुरु घरचे अमृत पिले बाई ग, सद्गुरु घरचे अमृत पिले बाई ग, निंदकाचा विचार केला नाही ग, निंदकाचा विचार केला नाही ग. सद्गुरु घरचे अमृत पिले बाई ग, निंदकाचा विचार केला नाही ग, निंदकाचा विचार केला नाही ग.
जनार्दनी अमृत पिले, जन्म मरण सोडविले, जन्म मरण सोडविले. एका जनार्दनी अमृत पिले, जन्म मरण सोडविले, जन्म मरण सोडविले. सद्गुरु घरचे अमृत पिले बाई ग, सद्गुरु घरचे अमृत पिले बाई ग. निंदकाचा विचार केला नाही ग, निंदकाचा विचार केला नाही ग. सद्गुरु घरचे अमृत पिले बाई ग, सद्गुरु घरचे अमृत पिले बाई ग. निंदकाचा विचार केला नाही ग, निंदकाचा विचार केला नाही ग, निंदकाचा विचार केला नाही ग. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.